शिवसेना आमदार अपात्रतेच्या निकालाबाबत विधानसभा अध्यक्ष Rahul Narwekar यांच्याशी संवाद साधलेला आहे सुशांत सावंत, आपण पाहूया.
आपल्यासोबत विधानसभेचे अध्यक्ष Rahul Narwekar आहेत. सर, काय सांगाल, निकाल तर आलेला आहे, नेमका हा निकाल देताना काय निकष लावलेले आहेत तुम्ही?
आपण आपल्या सर्वांना माहित आहे की सर्वप्रथम सुप्रीम कोर्टाने आपल्या आदेशात जे निकष दिलेले त्याच्या अनुषंगाने आपल्याला सर्वप्रथम हे ठरवायचं होतं की मूळ राजकीय पक्ष हा कोणता गट रिप्रेझेंट करतो, म्हणजेच शिंदे गट मूळ राजकीय पक्ष असायला पाहिजे की ठाकरे गट. तर या संदर्भात सुप्रीम कोर्टनी ट्रिपल टेस्टचे प्रिन्सिपल्स दिलेले, त्यांनी तीन गोष्टी तपासायला सांगितलेल्या, पक्षाचं संविधान बघायला सांगितलेलं, त्यातल्या तरतुदी बघायला सांगितलेल्या, त्यानंतर ऑर्गनायझेशन स्ट्रक्चर म्हणजेच पक्षाचं जे लिडरशिप स्ट्रक्चर आहे त्या संदर्भातली संपूर्ण माहिती बघून तात्पर्याला सांगितलेलं, आणि त्यानंतर आपल्याला विधिमंडळातल्या सदस्यांची मेजॉरिटी कोणाबरोबर आहे या तीन मुद्द्यांच्या आधारावरती निर्णय घ्यायचा होता. या तिन्ही मुद्द्यांचं योग्यरित्या आकलन करून, तिन्ही मुद्द्यांचा विचार करून मूळ पक्ष पक्ष कोणाचा या संदर्भातला आपण निकष आणि निर्णय दिलेला आहे, आणि तो निर्णय देत असताना योग्यरित्या सगळ्या बाबींचा खुलासा आणि स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे. त्यामुळे हा निर्णय अत्यंत मेरिट्सवर दिलेला निर्णय आहे आणि या निर्णय देत असताना प्रत्येक आर्ग्युमेंट आपण कन्सिडर केली गेली आहे, प्रत्येक आर्ग्युमेंट विषयाचं आपलं रिझनिंग आपण दिलेलं आहे. त्यामुळे मला खात्री आहे हा अत्यंत शाश्वत निर्णय असेल आणि हा योग्यरित्या कायदेशीररित्या टिकणारा असा निर्णय असेल. त्यामुळे मला वाटतं या निर्णयातनं संसदीय लोकशाही अधिक बळकट होईल, अधिक ताकदवान होईल आणि तोच माझा उद्दिष्ट होता. कुठचा गट नाराज होतोय, कुठचा गट खुश होतोय, कुठच्या नेत्याचा कुठचा पक्ष, हे बघणं काय माझं काम नाहीये. माझं काम आहे कायद्यात दिलेल्या तरतुदीनुसार त्या पक्षाचं मूळ रिप्रेझेंटेशन कोण करतं हे बघणं आणि त्याच्या आधारावरती अपात्रतेचा निर्णय देणं.
सर, तुम्ही निर्णय तर दिलेला आहे, साहजिकच उद्धव ठाकरे गट जो आहे तो नाराज झालेला आहे. उद्धव ठाकरेंनी काही प्रश्न विचारलाय, ते म्हणाले जर तुम्ही निर्णय देता मग आमचे आमदार पात्र.
आपण एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की आपण मूळ राजकीय पक्ष कुठचा आहे हे ठरवल्यानंतर कोणाचा व्हिप आणि कोणाचा पक्ष गटनेता हा ऍप्लिकेबल होईल या संदर्भातला निर्णय दिला आणि तो दिल्यानंतर जरीही एकनाथ शिंदे साहेबांच्या गटाला आपण मूळ राजकीय पक्ष म्हणून ओळख दिली असेल तर त्यानंतर त्यांच्या व्हिप आणि ला आपण रेकग्निशन जरी दिलं असेल तरी तो व्हिप जो इश्यू केला गेलेला तो बरोबर डिलिव्हर झाला नाहीये, त्याची सर्व्हिस बरोबर झाली नाहीये. आणि असं असताना अनेक असे यापूर्वीचे ऑर्डर्स आणि रुलिंग्ज आहेत ज्याच्यात जर का आपण योग्यरित्या सर्व्हिस केली नसेल व्हिपची तर त्या संबंधित आमदाराकडे तो पोचला असं सिद्ध होत नाही आणि म्हणून त्या आमदाराला निलंब अपात्र ठरवता येत नाही.
हं. हं, हं. हं. हं, हं.
त्याच्या आधारावरतीच एकनाथ शिंदेच्या प्रतोदानी म्हणजे भरत गोगावलेंनी इश्यू केलेले व्हिप हे योग्यरित्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील आमदारांना प्राप्त झाले नव्हते, त्यांना सर्व्हिस केली गेली नव्हती, या कारणास्तव त्यांना अपात्र ठरवता येत नव्हतं.
हं. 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 हं, हं.
म्हणून ही ऑर्डर जर ठाकरे साहेबांनी व्यवस्थित वाचली आणि या सगळ्या गोष्टींचा योग्य विचार केला तर मला खात्री आहे त्यांना पण या ऑर्डरमधले मेरिट समजतील.
हं, हं. हं. सर, शेवटचा प्रश्न, तुम्ही निर्णय दिलेला आहे, मात्र आता या निर्णयाला कुठेतरी ठाकरे गटाकडून सुप्रीम कोर्टात चॅलेंज केलं जातं, सुप्रीम कोर्टात ते जात आहे.
नाही बघा, कोर्टात जायचा अधिकार हा तुमचाही आहे, इतरांचाही आहे, तसंच सन्मान्य उद्धवजींचाही आहे.
हं. हं. हं.
त्यामुळे त्यांना जर वाटत असेल की ह्या निर्णयात कुठच्याही प्रकारचं नियमबाह्य अथवा घटनाबाह्य असं ऑर्डर झाली आहे तर त्यांना तो अधिकार आहे कोर्टात जायचा.
हं. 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 हं.
पण कोर्टात गेले म्हणजे मी दिलेला आदेश चुकीचा आहे असं सिद्ध होत नाही, त्यांना ते सिद्ध करायला लागेल.
हं, हं. हं.
आणि मला खात्री आहे की मी दिलेला निर्णय हा कुठच्याही संपूर्ण सस्टेनेबल शाश्वत असा निर्णय आहे.
हं. हं. सर, खूप खूप धन्यवाद ABP Majha संवाद साधला.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.